कसं काय आणि राम राम पाहुणं मंडळी. रविवारचा दिवस आणि आज काय स्पेशल बनवणार आहेस ग, असा प्रश्न कानी नाही पडला तर नवलच. एकतर हा सुट्टीचा दिवस फक्त हा प्रश्न विचारणाऱ्या मानवांसाठीच असतो आणि जिला विचारला जातो तिच्या डोक्यात आधीच हजार आठवडी कामांची यादी असते. जेव्हा ब्रेकफास्ट नाश्ता स्किप करून दुपारच्या जेवणाचीच तयारी करायची असते तेव्हा हे असे मेन्यू कामाला येतात. बटाटा चना पुरी म्हणा, छोले पुरी म्हणा किंवा आलू छोले मसाला म्हणा, पण जर हा बेत बनणार असेल तर स्वादिष्ट आणि हेल्दी तर बनणारच. चला तर पाहूयात ही अगदी अर्ध्या तासात बनणारी डिश, तेही कोणत्याही लग्न पंगतीत कार्यक्रमात बनल्या जाणाऱ्या पद्धतीने. यासाठी सर्वात आधी आपल्याला रात्रभर भिजत ठेवलेले छोले लागतील, म्हणजेच काबुली चना. हे एक मोठे वाटीभर मी घेतले होते, तीन लोकांचे प्रमाण. दोन मीडियम साईज बटाटा घेतलेत. आता तुम्ही घरातल्या लोकसंख्येनुसार कमी अधिक करू शकता. याला सर्वात आधी कुकरला शिट्टी करून घेऊयात. चार पाच शिट्ट्यांमध्ये आरामात शिजतं. तोपर्यंत बाकी सामानाची तयारी करायची आहे. त्यासाठी लागेल बारा गावचे हे मसाले, म्हणजेच खडे मसाले. सोबत थ्री बाय फोर्थ इसा असा सुक्या खोबऱ्याचा घ्यायचा आहे. ओलं खोबरं किंवा नारळ जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ओलं खोबरं वापरा, पण आपल्याकडं इन्स्टंट ओलं खोबरं अवेलेबल नसतं, जर का तुम्ही कोकणस्थ नसेल तरच. तर म्हणून मग सुकं खोबरं तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर न आमंत्रित करूयात बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, चमचाभर अद्रक लसूण पेस्ट व तिखटानुसार हिरवी मिरची. हिथं उधारीची मी कोथिंबीर घेतली होती, जी मी दाखवलेली नाहीये, शेजाऱ्यांकडून मागून आणलेली. त्यांचे खूप खूप आभार, जी मी मुळीच उधारीची असली तरी परत करणार नाहीये, कारण मी त्यांना ही डिश देणार होते त्या बदल्यात. आता जे बारा गावचे मसाले आहेत त्यांना नुसताच तुम्ही बाराचे आहात बोलून कढईत रोस्ट करायचा आहे व थंड झाले की थोडेसे पाणी टाकून वाटण कुटून घ्यायचं आहे. आणि आता बोलूयात म्हणजेच पाहूयात धपाटे कसे करायचे. ह्याला आम्ही धपाटेच म्हणतो, तुमच्याकडे पुरीही म्हणत असतील तर तसं. यातील हेल्दी पदार्थ म्हणजे काय तर हा ज्यामध्ये जाणार आहेत हे चार प्रकारची वेगवेगळी पिठं, जे आजकाल मिलेट फूड, मल्टीग्रेन फूड यांच्या नावाखाली प्रसिद्ध होते ते हेच. या पिठांचं प्रमाण मी एक एक वाटी घेतले. जवळपास दहा बारा धपाटे आरामात होतात. एक धपाटा इक्वल्स टू एक चपाती असं प्रमाण होतं, कारण आपण नाश्ता स्किप करून जेवणाच्या बरोबरीचा असलेला मेन्यू तयार करतोय, त्यामुळं हेवी सुद्धा होतं. मी यात गव्हाचं पीठ, ज्वारी पीठ, तांदूळ पीठ, बेसन पीठ जे घरात सहज अवेलेबल असतात ते घेतले होतं. तुम्ही नाचणी किंवा बाजरीचं पीठ सुद्धा घेऊ शकता. यामध्ये घालायचे आहेत जिरे, कोथिंबीरची मिरची पेस्ट.
आवडीचे नावडीचे मसाले जसं गरम मसाला, कोरिएंडर पावडर, तिखट, हळद, स्वादानुसार नमक हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं व चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा असा घट्टसर मळायचा व वरतून तेल लावून पंधरा वीस मिनिटांसाठी ओल्या कापडासोबत रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत पीठ रेस्ट करते तोपर्यंत भाजी करून घेऊयात. दोन चमचे तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता नाचवा. मग कांदा, अद्रक, लसूण पेस्ट, मिरच्या भाजून घ्या. मिरच्या या टोटली ऑप्शनल आहेत. तिखट खात नसाल तर ॲड करू नका. कांदा भाजला की त्यात टोमॅटो टाका. शक्यतो टोमॅटो पिकलेला असावा, कारण की तो गोड असतो व लवकर शिजतो सुद्धा. मी नेहमीच टोमॅटो सोबत मीठ टाकते, तुम्ही नंतरही टाकू शकता, पण असं केल्यानं टोमॅटो पटकन शिजतो. नवीन लोकांना याचा अंदाज येत नाही तर वरून चव घेऊन मीठ टाका. त्यानंतर मगाशी जे आपण सुक्या मसाल्यांचं, खड्या मसाल्यांचं मिक्सरला वाटण करून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे व दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता त्याची क्लिप माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळं मी ते वाटण केलेले दाखवलेलं नाहीये. वाटण भाजलं गेलं की त्यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद, तिखट, कोरिएंडर पावडर, गरम मसाला आणि हे सर्व मसाले एकत्रित करून चांगले भाजून घ्यायचे. मसाला चिकटत असेल तर थोडं थोडंसं पाणी टाका यामध्ये आणि मग छान असं थोडंसं उकळी येऊन द्या. मगाशी मी म्हटले लग्न पंगतीत बनतो असा आपल्याला हा ग्रेव्ही किंवा जो चना मसाला आहे तो करायचा आहे. तर त्यासाठी मी अर्धा वाटी फेटलेले दही घेतले होतं, ते त्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि तेही मिक्स करून मसाल्यांसोबत भाजायचं. शिजलेले छोले व बटाटे स्मॅश करून या त्यांच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं. थोडेसे बटाट्यांसोबत आपल्याला छोले सुद्धा स्मॅश करायचे आहेत, त्यामुळे आपली ग्रेव्ही ही दाटसर बनेल. व त्यात वाटीभर पाणी टाकून उधारीची कोथिंबीर शो ऑफ करायची आणि मग पाच मिनिटांसाठी शिजवायला ठेवून द्या. आता वळूयात धपाट्यांकडे. पीठ मस्त असं रेस्ट झालेलं आहे, तर ते सुद्धा एकदा पुन्हा मळून घेऊयात व कपडा पुन्हा एकदा पाण्यातून पिळून घ्यायचा आहे. तर पाहूयात हे धपाटे कसे बनवायचे. आपण जे पीठ त्याचं तयार केलं होतं ते मस्त असं रेस्ट करून झालेलं आहे. पुन्हा एकदा ते मळून घ्यायचं. जो कपडा आपण रेस्ट करण्यासाठी ठेवला होता तोच आपल्याला धपाट्यांसाठी थापटायला वापरायचा आहे. कपडा पुन्हा एकदा पाण्यातून पिळून घ्या. त्यासाठी पिठाचा गोळा तयार करून हलक्या हाताने दाबत पुरीसारखा आकार द्यायचा आहे. जसं थालीपीठ करतो ना त्याचं छोटं वर्जन म्हणा, त्या पद्धतीनं ते हलक्या हाताने पाण्याच्या बोटाने थापायचं आहे, म्हणजे चिकटणार सुद्धा नाहीत. हलक्याच असानं असं थोडं थोडं थोडंसं प्रेस करत जायचं. जर तुम्ही जास्त दाब दिला ना तर धपाटे फुगत नाहीत.
असा एक एक धपाटा तयार करून गरम तेलात तळायचा आहे. हे पहा, आपोआप जसं भाजेल तसा टम्म फुगू लागतो. फारसे कष्ट सुद्धा घ्यावे लागत नाहीत. आता तुम्ही म्हणाल हेल्दी कसे झाले, किती तेलकट आहे. हेच तर मज्जा आहे ना, जेव्हा आपण तेलातनं हे धपाटे बाहेर काढतो किंवा किचन पेपरवर हे ठेवतो ना, तेव्हा ते आपोआपच तेल सोडायला लागतात. म्हणजे वाटतच नाही की आपण हे तेलात तळलेले आहेत. हे पहा, कुठेही तुम्हाला इथं तेल दिसणार नाही. मस्त गरमागरम डिश अशी तयार होते. असा मस्त खमंग वास सुटलाय घरामध्ये, काय सांगू. हा जर वास मला ट्रान्सफर करता आला असता तर तुम्ही नुसता वासानच ही डिश तयार करायला घेतली असती. मग कधी करताय ही डिश? आणि करून झाली की मला नक्की कमेंट करायला पुन्हा इथेच या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका.